नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 22 फेब्रुवारी, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा शेतकरी बैल बाजार दाखवतोय. तर उत्तर महाराष्ट्रातील मित्रांनो सर्वात मोठा खिल्लार बैलांचा बाजार आहे चाळीसगावचा. तर बरेचसे बैल आलेले मित्रांनो. तर तुम्हाला आपण शेतकऱ्यांच्या जोड्या पण दाखवणार आहोत. इथे जर काही छोटे मोठे व्यापारी आलेले असतील त्यांचं पण आपण तुम्हाला जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगावचा बाजार आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदीसाठी यायचं असेल तर दर शनिवारी हा बाजार भरत असतो. हा स्पेशल व्हिडिओ शेतकरी बाजार आहे मित्रांनो, त्या शेतकरी बाजारचा स्पेशल व्हिडिओ आहे. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. या बाजारामध्ये मित्रांनो 90% बैल खिल्लार ठेलार जातीचे बैल आलेले असतात आणि काही गावरांमध्ये आलेले असतात मित्रांनो 10-1% बैल. आता एक गोरा आहे मित्रांनो शेतकरीकडे. का हो, कसा आहे दादाला?
सहा दात.
सहा दाती आहे का? चालू आहे गाडी वखराला चालू आहे.
हा, गाडी वगैरे चालू आहे.
कुठले आहे तुम्ही?
चिसगाव.
चिसगावचे. तर गोरा बघा मित्रांनो, गाडी वखराला गोरा चालू आहे, शेतकरीचा आहे मित्रांनो. बघा काय किंमत याची सांगायला?
याचे सांगायला 30,000 रुपये, पण 25,000 रुपये द्यायचे.
30 सांगायला, 25 आपल्याला द्यायचा आहे.
द्यायचे.
नंबर बोला बरं तुमचा.
7620 93 43 43.
93 43 43. गरीब आहे.
गरीब आहे, गरीब आहे.
तर बघा मित्रांनो एकदम गरीब आहे.
बोली देऊ डायरेक्ट.
हां हां. तर बघा मित्रांनो गॅरंटी मिळणार आहे तुम्हाला. शेतकरी आहेत. जर तुम्हाला जोड आपला बैल खरेदी करायचा असेल, एक आहे तर सिंगल, तर तुम्ही संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. इकडं पण एक जोड आहे तुम्हाला, ती पण तुम्हाला आपण दाखवतो. कशी दादा हे जोड दाताला?
चार चार जाती.
चार चार दाती का? राहणार कुठले आपण?
जाते का वाकला.
बरं बरं. काय किंमत वगैरे या जोडीची?
सांगायला 90 आहे.
सांगायला 90,000 रुपये. चालू आहे बैलगाडी वखर?
गाडी वाकराला म्हणजे गाडीला झाली, वाकराला धरेल आहे.
बरं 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 बरं. तर बघा मित्रांनो गाडीला चालू आहे जोड. बघा तुम्ही, 90,000 रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारात एकदम गरीब आहे आणि व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
एकदम गरीब गरीब.
गरीब आहेत.
हो, होय होय.
काय नाव आपलं?
योगेश बाबलाल शिंदे.
नंबर बोला बरं तुमचा.
9545101481.
तर बघा मित्रांनो शेतकरीची जोडी आहे, व्यवहारात सुद्धा कमी जास्त होईल, गरीब आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण त्यांचा तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर संपर्क करायला विसरू नका. इकडं पण एक जोड आहे. भाऊ काय किंमत वगैरे जोडीची?
1.35 सांगायला.
सांगायला 1,35,000 रुपये. दाताला कशी जोड?
4-6.
एक 4 आहे, एक 6 आहे. चालू आहे कामाला?
सगळ्या कामाला.
कुठले आहे तुम्ही?
लासूर.
लास्ट रोटेशनचे का? शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? नंबर बोला बरं तुमचा.
8180.
8180
878779.
87 87 79. तर जोड बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे जोडीची. तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली, आपण नंबर पण तसा दिलेला आहे त्यांचा. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. आता बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही.
आता या शेतकरीच्या बाजारामध्ये मित्रांनो बघा, मोठे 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 बैल सुद्धा आलेले असतात. काही शर्यतीचे पण काही गोरे वगैरे असतात, खोंड वगैरे ते सुद्धा इकडे आलेले असतात. काही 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 छोटे छोटे वासरं असतात मित्रांनो, हे बघा, ते पण वासरं या बाजारामध्ये आलेले असतात. आता आपण कसं होऊन जातो मित्रांनो, डायरेक्ट आल्यावर आपण व्यापाऱ्यांच्या दावणीला पोहोचून जातो. तर एक वेळेस तुम्ही इकडं शेतकरीच्या बाजाराला पण भेट देत जा. इकडं पण काही कामाच्या जोड्या वगैरे आलेले असतात, शेती कामाच्या गॅरंटीच्या शेतकरीच्या. आता कसं आहे, एखादा शेतकरीला अडी अडचण असते म्हणून तो विकत असतो मित्रांनो, चांगली जोडी असते. तर तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. बाजारातल्या जोड्या वगैरे, काही लहान लहान वासर असतील ते सुद्धा आपण तुम्हाला दाखवणार आहोत. हे बघा, इकडं पण एक जोड आहे. हे बघा, आता बाजार बघा मित्रांनो तुम्ही. इकडे एक गोरा आहे मित्रांनो, याची तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगतो. भाऊ, काय किंमत वगैरे याची? किंमत किती?
42 सांगितलं.
42 सांगायला आहे का? आणि दाताला कसा आहे हा?
आता
आदंत आहे. तर मित्रांनो 42 सांगायला आहे, आदंत आहे दाताला. गोरा बघा मित्रांनो तुम्ही.
ते कमी आहे.
काय किंमत वगैरे याची? 42,000 सांगायला 42 आहे. आदंत आहे मित्रांनो. बघा, चालू आहे का भाऊ बैलगाडी वखरला?
हा, डिंगडील चालू.
बरोबर. तर बघा मित्रांनो, रिंगीला चालू आहे. कुठले तुम्ही? कुठले?
कसं द्यायचं?
नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला बरं.
9623882330.
काय मागणी लागली का बाजारमध्ये?
मागले ना 28,000, 30,000,
कितीला मागत आहे? 28-30ला मागत आहे. आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे?
35,000.
35पर्यंत आहे. बरं. तर बघा मित्रांनो, त्यांची 35पर्यंत अपेक्षा आहे. जर तुम्हाला जो गोरा खरेदी करायचा असेल तर आपण संपर्क करू शकता. तर आपण खास करून तुमच्यासाठी शेतकरी बाजाराचा स्पेशल व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवतोय. का हो, मला काय किंमत वगैरे?
हा, किंमत सांगाल 75.
किंमत किती? 75 आहे.
हा, आवराळा.
कोण गावचे आपण? आवराळ्याचे आहे. दाताला कशी जोड?
6-4.
6-4.
हा, गॅरंटी, फुल गॅरंटी.
गॅरंटी कामाची? फुल गॅरंटी आहे.
बाया पोरं कोणी
बरं बरं. नंबर आहे का मोबाईल नंबर तुमचा?
आहे ना.
बोला बरं.
99 22 99 06 87.
हं? हं? हं, हं. बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता, गॅरंटी आहे जोडीची. जर तुम्हाला खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या. शेतकरीचे आपण खास करून तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतोय. इकडे पण काही बैल आलेले मित्रांनो, व्यापाऱ्यांचे आहेत. आता इथं सुद्धा व्यापाऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात मित्रांनो, पण ते कसं राहतं, एक दोन एक दोन जोडी असते व्यापाऱ्यांची सुद्धा. हे बघा, तर तुमच्या काही शंका असतील तर कमेंट्स करत जा, काही प्रश्न असतील तर तसं आपल्याला कमेंटमध्ये सांगत जा मित्रांनो. तुम्ही जर कुठला नवीन बाजार बघायचा असेल तुम्हाला ते पण कळवा आणि व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो, कारण आपण खास करून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो की तुम्हाला काहीतरी चांगली माहिती मिळावी, त्यासाठी आपण तुम्हाला नेहमी बाजारात दाखवत असतो. आता कसं होऊन जातं मित्रांनो, डेली डेली व्यापाऱ्यांची व्हिडिओ होऊन जातात, त्यामुळे शेतकरीचे पण तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटायला पाहिजे, त्यासाठी आपण तुम्हाला शेतकरीचा बाजार आपण दाखवतोय. हे बघा जोड्या बघा मित्रांनो तुम्ही. मित्रांनो आपलं चाळीसगाव बाजारामध्ये शिंदुर्णी गावाचे व्यापारी आलेले आहे. किती 5 आणले का आपण?
हा, पाच.
बरं, तर बघा मित्रांनो 5 बैल आहे. ही जोड इकडची का तिकडची?
मधली जोड तो शिंगले.
हां, इकडचा सिंगल आहे. कशी आहे दादाला?
ते सहा सहा.
तिघी सहा आहे का?
तिघी सहा.
तर बघा मित्रांनो तिघी सहा सहा दाती आहे. चालू आहे कामाला?
सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू. काय किंमत वगैरे यांची?
त्यांची सांगायची 70.
तिघींची?
नाही, जोडीची 70, त्याचे 40.
हां हां, जोडीचे 70, त्याचे 40. तर मित्रांनो जोडीचे 70,000 रुपये, त्याचे 40,000 रुपये. सहा सहा दाती तिघी बैल.
चॅनल थ्रू आले तर डायरेक्ट 5,000 कमी देऊ,
चॅनल तर्फे आले तर 5,000 कमी.
कमी देऊ. गरीब याला बैल राहतात.
बरोबर. आणि हा सहा दाती, त्याची काय किंमत वगैरे?
तो बी सहाशे. त्याची सांगायची 35,000.
सांगायला 35,000 रुपये. गावरांची काय किंमत आहे?
गावरानची 30.
30,000 रुपये. तर भाऊ आपला नंबर बोला.
माझा न घ्या 9765830708.
बरं, तर मित्रांनो शेंदुर्णी गावाचे व्यापारी मालेगावमध्ये त्यांची दावण असते नेहमी. आज 5 बैल त्यांनी चाळीसगावच्या बाजाराला आणलेले. हे सहा सहा दाती 70,000 रुपये या जोडीची सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होणार आहे. चॅनलतर्फे आले तर 5,000 रुपये डिस्काउंट आहे. जर तुम्हाला खरेदी करायची असेल संपर्क वगैरे करून घ्या. इकडचा एक गावरान आहे, तो एक खिल्लारी पण आहे मित्रांनो बघा. चालेल. तर काही गावरान जोड्या पण आलेल्या असतात मित्रांनो बाजारामध्ये बघा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरेचसे शेतकरीच्या जोडे वगैरे काही शर्यतीचे, तर बघा मित्रांनो बाजार वगैरे आता बरेच शेतकरीचे शेतीकामाचे बैल आणि काही फोन वगैरे आलेले असतात शर्यतीचे वगैरे.